Audio Jungle. Audio Jungle.
आपण पाहत आहोत C News Maharashtra.
विजेचा धक्का लागून बांधकाम कामगारांचा मृत्यू. चिखली स्थानिक सैलानी नगर येथील रहिवासी परवेज खान अलीम खान वय वर्ष 18 या बांधकाम मजुराचा बांधकाम साईटवर काम करीत असताना विजेचा धक्का लागून मृत्यू झाला आहे. या संदर्भात थोडक्यात माहिती अशी की सैलानी नगर परिसरातील रहिवासी असलेला परवेज खान अलीम खान हा युवक बांधकाम मजूर म्हणून जाफराबाद तालुक्यातील वरुळ येथे गेला असताना तेथे रस्त्यावरील पथदिव्याचा जोरदार धक्का परवेज खान याला लागला आणि त्याचा घटनास्थळीच मृत्यू झाला. परवेज याच्यासोबत अन्य 3 कामगारांना देखील या विजेच्या धक्क्याची कळ बसून ते जखमी झाले. सदर जखमींना चिखली येथे उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी आणले गेले. मयत परवेज खान याच्या मृतदेहाचे चिखली येथेच शवविच्छेदन झाल्यानंतर चिखली पोलिसांनी मर्ग दाखल केला आहे. C News महाराष्ट्रकरिता प्रतिनिधी फयाज खान सोबत सोहेल शेख, चिखली.